नमस्कार. आपल्या आजीबाई सांगायच्या, रात्री झोपायच्या आधी हळदीचं दूध प्यायचं म्हणजे शरीर निरोगी राहील. खरंच यात अनेक फायदे आहेत जे फक्त एका आठवड्यामध्ये जाणवायला लागतात. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं घटक असतं. हे शरीरातील जंतूंशी लढतं आणि सर्दी, खोकला, ताप यापासून संरक्षण करतं. हळद नैसर्गिक पेनकिलर आहे. रोज दुधामध्ये हळद टाकून प्यायल्याने सांधेदुखी, स्नायूदुखी आणि सूज कमी होते. रात्री झोपायच्या आधी हळदीचं दूध प्यायल्याने मेंदू शांत होतो, तणाव कमी होतो आणि झोप गाढ लागते. हळद पचन सुधारते आणि पोटातील गॅस, अपचन यावर सुद्धा मदत करते. रोज प्यायल्याने आतड्यांचं आरोग्य सुधारतं. हळद नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आहे. यामुळे रक्त शुद्ध होतं आणि चेहऱ्यावरचा ग्लो वाढतो. पिंपल्स, डाग डब्बे कमी होतात. तर मित्रांनो, हळदीचं दूध हे घरचं औषध आहे. रोज एक ग्लास प्यायला सुरुवात करा आणि फक्त एका आठवड्यामध्ये आपल्याला फरक जाणवायला सुरू होईल. नैसर्गिक मार्गाने निरोगी राहूयात. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.